नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता वाजलेले आहेत सकाळचे साडे दहा आणि आमचं रोजच्याप्रमाणे रुटीन चालू झालं आहे. तर टायगर आज आलेला आहे इकडे गार्डनमध्ये. ते बघा, जासूस कोणाला शोधतोय काय माहिती. बाबली काय आहे टायगर, काय आहे, कोण आहे, कोणाला बघतोयस तू? कोण दिसतंय तुला तिकडे? मांजर, मांजर आहे तुमची. मांजर कुठे आहे का? घरात गेली. ए घाबरली ना आमच्या टायगरला? खरं खरं सांग. पिवडे नाही, आमच्या टायगरला घाबरली. तागुलीला घाबरली, घाबरली. हा तागुलीला घाबरली. हा घाबरली, घाबरली. कुठं जायची तुला? हात फिरू, हात फिरू असं. बाबू तू बाहेर नको जाऊस. थांब, इथं काय आहे? थांब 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 थांब, बघू दे इथं काय आहे, इथं काय आहे. हं? हे पप्पांना इथून बघ, इथून बघ, इथून बघ, ये. हे बघ इथून बघ पप्पांना, जा जा बघ तिथून. हे बघ इथून पप्पा दिसतायत, बघ बघ दिसतायत का? आवाज दे पप्पांना. दिसतायत? नाही दिसत. कुठं आहेत टायगरच्या पप्पांचं? हे बघा, नेहमीप्रमाणे स्वच्छता अभियान चालू झालेलं आहे. झाडू घेतायत, तिथं कचरा काढतायत. काल पण काढलेला, रोजच्या रोज काढतायत हा, रोजच्या रोज. तरी पण कचरा आहे तेवढाच आहे, हे ना. आणि टायगर बोलतोय मम्मी, टायगर बोलतोय मम्मा मला बाहेर शोल. हे ना बाबली, शोलायची तुला बाहेर, तुला बाहेर जावायची, पप्पांकडे जावायची. हा जा, पण मी नाही येणार, तू एकटाच जा. आता येईल बघा बोलवायला परत. मी नको ना येऊ. आता मला म्हणाल तू पण चल. कुठं गेली? <laughs> मी येऊ, मी येऊ. हे बघा, हे बघा, चला धप्पा धप्पा, चला धप्पा देतोय बाबडी माझी, धप्पा देते. येऊ कुठं, कुठं जायचं? पप्पाकडे. हा बाहेर येऊ, बाहेर येऊ, येऊ बाहेर येऊ, बाहेर येऊ. बोलो बोलो, चला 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 आली. आणि यांनी कोणत्या काळातली गाणी लावलीत काय माहिती इकडं. अगो बापरे, चल बंद कर. काय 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 काय, हात हात पकडून, तुझा कान पकडून चलू का? असा कान पकडून चलू? कुठं कुठं जायचं? हा कुठं? दादल्याच्या इथं जाऊया, दादल्याच्या इथं. हा थांब थांब थांब, मी आले, थांब थांब, मी आले, एक मिनिट थांब. चल दादल्याकडे जाऊया. दादल्याच्या इथं, इकडे इकडे इकडं इकडं तिकडे नको, इकडे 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 ये. हा दादल्याच्या इथं, आज दादल्याच्या इथं.
टायगर चल घरात.
अंजू आहे, अंजू थांब जरा, इकडून येऊ पहिले. तिकडे घुसला बघ पहिले. आता आला बघ. ए, इकडे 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 ये.
हो, घरात व्हायला.
वल्ला घेशील पाय मोडून. टायगर, अरे बापरे, ए टायगर इकडे ये, खोकला येईल. ए नो नो नो, हिटर हिटर चालू आहे ना बाबा, लागल ना शॉक.
चालू आहे. बाई मला चाव.
चल चल बाहेर, चल बाहेर, चल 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 चल.
बाय बाय टायगर.
हा चल चल, थांब, चल.
अरे पडशील.
पाय घसरते तर बघ.
कोणत्या आयडीवर टाकणार?
ए लादी पुसले ना, नको जाऊ नको जाऊ नको जाऊ मग नको.
जर्मनच्या याच्यावर टाकणार ना, जर्मन शेफर्ड.
हा चल चल. <clears throat> मशरीनी फार मला ठसका लागला, एवढा धूर करून ठेवला हिनी. हम्म. हे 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 तिथं हिटर चालू आहे तिथं बादली, आणि श- जातोय तो वास घ्यायला, लागला नाकाला शॉक मग. ए टायगर चल, जाते मी आता बस. बाबली कुठं जायची, कुठं जायची बाबलीला? कुठं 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 घेऊन चलू? कुठं खेळायला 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 जायचंय? कुठे खेळायला जायचंय? मुलं खेळतायत तिथं. हा कोण तुला खेळायला नाही घेत? नाही घेत बरं चला चल. कोण नाही घेत दाखव मला, चल. कोण नाही घेत? कोण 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 नाही घेत? चल कुठे बॉल त्यांचा? त्यांचा बॉल कुठे आहे? कुठे आहे दाखव मला. जा मग, मी नाही येत, तू एकटंच जा. येड्या बाजूलो. कुठं खेळतायत? कुठं? चल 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 दाखव, चल. कुठं? इकडं या, इकडे या. या कोण नाही खेळत? चल. कुठे खेळताय रे? कोण कोण नाही? या चल या. यांना बघितलं नाही खेळायला आलेत ना, हा म्हणून तो बरोबर मला सांगतोय तिथं. चल खेळता येत नाही खेळत तागुली. चल या या बाबली. <laughs> फसवतोय त्याला. आहे बॉल आहे कुठं आहे कुठं आहे? ए काय रे बाय पोराला फसवता तुम्ही? कुठे आहे काय बॉल? कुठे आहे कुठे आहे? कोणाकडे बॉल? कुठे आहे? आहे आहे कोणाकडे आहे? कोणाकडे आहे? मला दाखव. चल चल दाखव कोणाकडे बॉल आहे. बॉल कोणाकडे आहे? दाखव चल दाखव. कुठं?
कोण ऐकलं? तिकडे नको. कुठं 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 कुठे गेली कुठे गेली मांजर? हे बोरं पडलीत बा इथं, बापरे. हे नको जाऊ नको जाऊ, मारतील ते. चल इकडं इकडे ये लवकर. बोरांचं झाड आहे इथं, बोरं लय पडलीत, सगळी कच्ची बोरं पाडलीत. चल चल, नाही मांजर गेली, मांजर फिरायला. कुठे आहे कुठे आहे? कोण आहे तागुली? गेला तो अनुप, गेला गेला. कुणाकडे बॉल आहे? बॉल कोणाकडे आहे? चल या इकडे, चल चल या, चल चल आपल्या घरात बॉल आहे, चल चला चला. कुठे आहे कुठे आहे कुठे आहे? अनुपकडे बॉल आहे तो, अनुपच्या घरी चल म्हणतोय तो बघ, अंजूच्या इथं. नाही तो गेला घेऊन, चल. नाही बाबुडी, चला चला, आपल्या घरात आहेत ना बॉल, ये मी तुला बॉल देते, या चला या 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 इकडं. बॉल वेडा, हा बॉल वेडा. कुठे आहे तुझा बॉल? तुझा बॉल कुठे ठेवलाय माहिती आहे तुला? दाखव मला कुठं आहे. इथं आहे, इथं आहे वाटतं. इथं आहे बघ. ए बॉल निघणार आहे बाबा. ए बॉल किसका है? ए बॉल तागुडी का है? चल back, go back go back go back go back. Very good catch. जा तिकडं तिकडं जा, तुझ्या सोप्यावर, त्यांच्या सोप्यावर नको बसूस. हा बस तिथं खेळत. ते पोरं काय तुला खेळायला घेणार नाहीत. इथं हे घे, हा आपला बॉल आहे ना, ते बघ तू बुक. ए काय होत आहे? काय झालं? काय
ए ते मलाच नाही माहित काय झालं रात्री.
टायगर तिथेच बसून राहा, लांब जाऊ नकोस, समजलं? आणि माहिती मातीमध्ये खेळू नको. ओके ओके का? ओके का? प्रॉमिस? नाही, प्रॉमिस नाही घेत, जा. तर ही आम्ही कार वॉशिंगची मशीन घेतली ही बघा. आता या आमच्या तीन तीन गाड्या आहेत तिथं, प्लस खाली काय झालं तिकडं कुत्रा आलाय वाटतं त्यांचा वरचा. आणि हे कुत्रे सगळे दिला ते बघ, <laughs> ती वरडते बघ.
त्या पोरीचा कुत्रा, हे पोरं कुत्री सगळी मागे लागली. टायगर का आपल्यापर्यंत काय नाही आलं. हा बघ आला.
ड्रमात टाकाय एवढा ड्रम एवढा हम्म.
तो काय आहे? गोळ्या बिळ्या घालायच्या का काय? रायफल आहे तो ऐकला नाही तर त्याला आहे ना घ्यायचं.
कमी पडेल रे.
आता हे आहे ना, हे ड्रमात टाकायचं.
इकडं आण ना गाडी. ले रे, गाडी आण रे इथं.
हे माहिती आहे मला ते.
टिल्ल्या तिकडची तिकडची.
जेट मशीन आहे ती, जेट मशीन.
हा हम्म
पुरा खालतो थोडा.
पूर्ण खाली सोडा. ते दाबलं नाही गेलं पाहिजे ना. बघू ते काय चाललंय यांचा प्रयोग. वॉशिंग सेंटर खोललंय इथं, गाड्या धुवायच्यात कोणाच्या? बघू. हा मग हे बघ किती मस्त प्रेशरनी चांगलं हे होत आहे ना, चांगला प्रेशर लागतोय. टाकीवर नका मारू, नाही तर पाणी जाईल परत त्यात. चांगलं आहे रे.
हम्म.
मग चांगली गाडी नाही.
चार्जिंग होत आहे.
हा चार्जर आहे ना त्याला, चार्जर आहे, परत बट बॅटरी आहे. चांगली आहे ना. मग गाड्या धुवायचं आहे, टेन्शन गेलं ना आता. नाही तर याला सांग त्याला सांग करायला लागत. आता स्वतःच स्वतः गाड्या धुवून निघतात ना. शॅम्पूला बॉटल पण दिलेली आहे त्याला. प्रेशरनी चांगला ना धूळ सगळी निघून जाते.